नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेला सध्या प्रेक्षकांच्या प्रचंड रोषाचा सामना करावा लागत आहे. त्याचं कारण म्हणजे सध्या सुरू असलेल्या या मालिकेचे कथानक आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने फार कमी दिवसातच प्रेक्षकांची मने जिंकली होती. मात्र आता या मालिकेचे कथानक हे भलत्याच दिशेला जात आहे. सध्या मालिकेमध्ये जानकी आणि ऋषिकेश यांना घराबाहेर काढण्यात आलं आहे. त्यातच आता दोघांनी शेतकऱ्यांसाठी एक नवी कंपनी देखील सुरू केली आहे. मात्र दुसरीकडे ऐश्वर्याने त्यांचं घर गहाण ठेवलं आहे. त्यामुळे आता रणदिव्यांचे घर वाचवण्यासाठी जानकी धडपड करताना दाखवण्यात आली आहे. जानकी आणि ऋषिकेशने स्पर्धेत जिंकलेले पैसे ती घर वाचवण्यासाठी त्यांना देण्याचा निर्धार करते. त्यासाठी ती आपल्या नवऱ्याच्या विरोधातही जाते. नुकताच समोर आलेल्या प्रोमोमध्ये शेतकरी तो 25 लाखांचा चेक बँकेत भरायला जात असताना त्याला अडवण्यासाठी जानकी धावत जाताना दाखवली आहे. त्यातच तिचा मोठा अपघात होतोय. त्यामुळे जानकीचं हे वागणं पाहून प्रेक्षक मात्र प्रचंड नाराज आहेत. ज्या रणदिवे कुटुंबियांनी हिला घराबाहेर काढले त्यांच्यासाठी ती धावते. स्वतःच्या नवऱ्याला जे लोक वाटेल ते बोलत होते त्यासाठी तिला काहीच वाटत नाहीये असं म्हणत नेटकरी आपला राग व्यक्त करताना दिसत आहे. त्यामुळेच मालिकेचा हा प्रोमो पाहून अनेकांनी जानकीवर आता संताप व्यक्त केला आहे. अतिशय आणि एक नंबरची बावळट दाखवली आहे ही जानकी. इतका मूर्ख कोणी असतो का? त्या ऐश्वर्याने हिला घराबाहेर काढले तरी निर्लज्जसारखी तिथे जाते. स्वाभिमान आहे की नाही हिला? घरातून नाही तर मालिकेतूनच हकलून द्या. शेवटी स्वार्थीपणा केलाच नाही जानकीने. कशाला शेतकऱ्यांचा पुळका आहे असं दाखवायचं. खोटारडी आता स्वतःचं घर वाचवायला धावते. एकूणच प्रेक्षक मालिकेच्या नायिकेवर म्हणजे जानकीवर चांगले संतापलेले दिसत आहे. जानकी हे पात्र निव्वळ अक्कल शून्य दाखवल्याप्रमाणे वागत असल्याचं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर तुमच्या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट करून नक्की सांगा.